मैं अगली बार आएंगे.
नर्मदा पायी परिक्रमेचा आज 65वा दिवस आहे. सरकिया या गावातून आम्ही निघालेलो आहोत.
परिक्रमा नहीं.
थंडी खूपच आहे.
हमने तो
त्यामुळे एका घराच्या पुढे आम्ही बघा इथे शेकोटी केलेली आहे.
ये बड़ी का नहीं.
त्या मैयाने शेकोटी करून दिली, चहा दिला, बिस्किट दिलं आम्हाला.
जैसा कि अपन ने निमार से उठाया.
आता थोडं ऊन पडल्यावर आम्ही निघणार आहे.
निमार से उठाया तो बिजल घाट.
सर्व परिक्रमावासी निघून गेले.
बिजल घाट से
आम्ही हळूहळू पाठीमागून चाललेलो आहोत.
तो यो ना एक ही घाट पे आए, फतेहगढ़ पे नहीं रे.
हाँ, ये होशिंगाबाद.
हे बघा.
इधर बाबा.
आमच्या अनिता मैया बसले गप्पा मारत या.
नर्मदापुरा.
हाँ.
गप्पा मारती. <laughs> आपका नाम क्या है दीदी? बीना. बीना, बीना, बीना मैया के साथ बात कर रही है ये. <laughs> और ये माता?
मेरा नाम नर्मदे बाई है.
नर्मदा बाई. अरे वो देखो, हमें यहाँ नर्मदा मैया मिल गई. <laughs> बहुत अच्छा, बहुत अच्छा. आपसे मिलके हमको बहुत आनंद आया.
आनंद आया.
हाँ.
आनंद आहे हमसे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे.
ये देखो, इधर बहुत अच्छा झाड़ी है. इनका घर के बाजू में नज़दीकी खेत है, गेहूं का खेत है. शेवगा की भाजी है. देखो इधर ये पेड़ के, शेवगा का पेड़ है. आप क्या बोलते हैं?
फली, शेंगा फली.
शेंगा फली, हम शेवगा बोलते हैं.
मी तेच म्हणतोय.
हाँ.
देव मुझे आशीर्वाद है नर्मदा मैया है ना.
नर्मदे.
नर्मदे हर. आम्ही ज्या ठिकाणी थांबलोय त्या ठिकाणी असं घर आहे बघा. खूप थंडी होती सकाळी, एवढी थंडी होती ना, धाडसच झाला नाही आमचं चालत जायचं. आम्ही पण पोचतोय, पण आम्ही 2 तास उशिरा पोचतोय. हे सगळे लोक गेल्यानंतर मग आम्ही पाठीमागून 1 तासाने 2 तासाने जातोय हळूहळू हळू. उशिरा पोचतोय आम्ही. ते लवकर पोचतात, आम्ही उशिरा पोचतो. माझ्या मैत्रिणीने कपडे पण धुवून घातले होते आणि हा त्यांचा गहू आलेला आहे. इकडे माकडं खूप आहेत, माकडं खूप त्रास देतात त्यांना. यांनी सांगत होते, आता नाही येत म्हणे, 2 दिवस झालं. आणि कालच्या रात्रीच्या मुक्कामाला थांबलो होतो, तिथं होती मुक्कामाला. सकाळी निघता निघता आम्हाला हे घर दिलं. तर यांनी किती सुंदर असं घर सारवलं आहे बघा शेणाने. बघा, पूर्ण भिंतीकडे त्यांनी बांधून घेतले, पण आणखीन त्यांच्याकडे पैसे आले नाहीत म्हणून असं अर्धवट ठेवलेलं आहे. किती सुंदर आहे बघा, सारून घेतलं. मला एवढं आवडलं हे. बोधाच्या आतमध्ये असे लाकडं लावलेले त्याच्या आतमध्ये बघा. एक लाकडं लावून त्याच्यावर अशी माती लावून मातीवर सारून घेतलं. आणि हा वट्टा पण किती सुंदर सारवले बघ, एकदम प्लेन प्लेन.
हे बघा, हे पाणी देतात. वासरं आहेत बहुतेक, यांच्या गाई पण गेल्या असेल चरायला वगैरे. आणि तुम्हाला ह्या गावामध्ये एकही बिल्डिंग दिसणार नाही आणि स्लॅबचे पण खूप कमी घरं दिसणार. तर असा रस्ता आहे बघा ह्या गावाचा. आज सीतावनचा चौथा दिवस आहे आणि परिक्रमेचा 65 दिवस झालेले आहेत. सगळे अशी घरं आहेत बघा इथं. हे ओरडायला लागले बघा, पण ह्यांच्याकडे गाड्या पण आहेत बरं का. खोकला भरपूर लागलेला आहे. इथं पण शेवग्याचं झाड आहे बघा.